नमस्कार, TRENDY VLOGSच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेले आहे कोबी वाटाण्याची सुकी भाजी. त्यासाठी इथे मी अर्धा गड्डा कोबी घेतलेली आहे, त्याला मी किसणीने किसून घेतलेला आहे. इथं आपले बटाटे किसायची जी किसणी असते त्यानेच मी इथं किसून घेतलेले आहे. ज्या साईडने आपण बटाट्याचे काप करतो म्हणजे बटाट्याचे वेफर्स बनवतो त्या साईडने किसायची आहे, म्हणजे एकसारखी अशी बारीक किसली जाते आणि वेळसुद्धा वाचतो. सकाळच्या घाई गडबडीमध्ये डबा बनवण्यासाठी पत्ताकोबी आपल्याला कापायला खूप वेळ लागतो, त्यामुळे आपण जर अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलं तर पटकन अशी भाजी तयार होते. इथे सगळी भाजी किसून झालेली आहे. आता त्याला मी मीठ लावून बाजूला ठेवून देते. अगदी साधी आणि सोपी भाजी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या मी थोडा मोठ्या आकारातच कापलेल्या आहे, कारण की लहान मुलं खातात त्यामुळे पटकन निवडता यायला हवी म्हणून मोठे मोठीच कापलेली आहे. आणि लसूणसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. ठेचून जरी टाकला तरीसुद्धा चालतो, पण सुकी भाजी बनवते त्यामुळे मी कापूनच टाकणार आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी टाकली आहे आणि आपल्याला लसूण टाकायचा आहे. इथं मी लसूण एकदम लाल क्रिस्पी होतो तोपर्यंत तळून घेतलेला होता आणि हिरवी मिरची कढीपत्ता टाकलेला आहे. ते सुद्धा 2 ते 3 मिनटं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये वाटाणे टाकलेले आहे. हे हिरवे वाटाणे ताजे वाटाणेच टाकले आहे. त्यामध्ये अर्धी चमची हळद टाकलेली आहे आणि ते मिक्स करून घेतलं आणि 2 ते 3 मिनटापर्यंत आपल्याला वाटाणे तेलामध्येच फ्राय होऊ द्यायचे आहे. आता पत्ताकोबीला जे मीठ लावलेलं होतं ते मी काढून घेतलेलं आहे आणि ही पत्ताकोबी थोडी थोडी करून मिक्स करून घेते. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धी चमची हळद टाकायची आहे. जर मॅगी मसाला टाकून आवडत असेल तर मॅगी मसालासुद्धा टाकू शकतो, त्यानेसुद्धा आपली भाजीला चव छान येते. आता झाकण लावायचं आहे. इथं मी ताट ठेवलं आहे आणि त्यावर अर्धा ग्लाससारखं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जसं जसं पाणी गरम होतं तशी ती वाफ तयार होते आणि ही भाजी वाफेवर खूप छान शिजून जाते. आता एक वाफ काढून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढून मिक्स करून घेतली भाजी आणि पुन्हा ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा 3 ते 4 मिनटं राहू दिलेले आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये भाजी पटकन वाफून तयार होते आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. टिफिनसाठी परफेक्ट अशी सुकी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.